त्रास देणाऱ्या व्यक्तीपासून स्वतःची सुटका कशी करून घ्यावी, जाणून घ्या हे आठ उपाय. जे लोक आपले मानसिक, शारीरिक आणि भावनिक संतुलन पूर्णपणे ढासळवून टाकतात, या व्यक्तीचा त्रास एखाद्या लहानशा वादातून किंवा छोट्याशा गोष्टीपासून सुरू होतो. पण मग तो हळूहळू मोठा होत जातो. काही काळाने त्यांचं अस्तित्व आपल्याला नकोसं होऊन जातं. काही लोक आपल्या वागणुकीने आपल्याला नको त्या गोष्टी घडवून आणतात. त्यांची वागणे, बोलणे किंवा त्यांचा विचार आपल्यावर दबाव आणतात आणि त्यामुळे आपले जीवन असह्य होऊ लागते. अशा प्रकारच्या व्यक्तींना आपल्या आयुष्यातून बाहेर काढणे आवश्यक ठरते. हे फक्त आपल्या मानसिक शांततेसाठी नाही, तर आपल्याला आपला आत्मसन्मान आणि आत्मविश्वास जपण्यासाठीही आवश्यक आहे. चला तर मग पाहूयात त्रास देणाऱ्या व्यक्तीपासून स्वतःची सुटका कशी करून घ्यावी. अजिबात घाबरू नका, स्पष्ट संवाद साधा. प्रत्येक व्यक्तीला केवळ त्रास देणाऱ्यांसमोरच नाही, तर इतर वेळीही आपले विचार ठामपणे मांडता आले पाहिजे. एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर तिला थांबवण्यासाठी मोकळेपणाने आणि आदरपूर्वक संवाद साधा. हे मला आवडत नाही, तुमचे वागणे माझ्या मनशांतीला हानी पोचवते, असे शब्द वापरा. या संवादातून तुमची सहन करण्याची मर्यादा स्पष्ट होईल आणि त्यांना समजावून सांगा, तुम्ही लिमिट क्रॉस करत आहात. या संवादातून त्या व्यक्तीला तुमच्या भावना समजतील आणि कदाचित त्यांच्या वागण्यावर नियंत्रण येईल. आपल्याला त्रास देणाऱ्याला असं वाटलं पाहिजे, अरे बापरे, मी थांबलो नाही तर आता माझं काही खरं नाही. इतपत आवाज उठवणे गरजेचे आहे. स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. तुमच्या चेहऱ्यावर जेव्हा तुमचा आत्मविश्वास झळकत असतो तेव्हा कोणाची हिंमत होत नाही तुम्हाला त्रास देण्याची. आणि जर कोणी मुद्दाम तसा प्रयत्न केलाच, कोणी काही वाईट बोललं तरी त्याला कसं उत्तर द्यायचं हे तुम्हाला बरोबर माहिती असतं. मित्रांनो, आत्मविश्वास हेच तुमचं खरं शस्त्र आहे. आत्मविश्वास म्हणजे तुमचं ठामपणे उभं राहणं. तुमचं अस्तित्व लोकांच्या नजरेत भरलं पाहिजे. जर तुमचं मन प्रगल्भ असलं तर एखादी व्यक्ती तुमच्यावर कितीही दबाव आणण्याचा प्रयत्न करीत असेल तरी तुम्ही त्याला बरोबर टफ देऊ शकता. कोणाची हिंमत होणार नाही तुमच्या आत्मसन्मानाला दुखावण्याची. तुमचं माणूसपण आणि आत्मसन्मान सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या मर्यादा समोरच्याला ठामपणे सांगा. सहन करण्याची पण लिमिट असते. जर कोणी त्रास देत असेल तर आधी तुमच्या मनाला सांगा, माझं शारीरिक आणि मानसिक शोषण होणार नाही याची काळजी मी स्वतः घेईन. कोणी मदत करायला येईल या आशेवर मी राहणार नाही, असे मनाशी ठरवून टाका. आणि लक्षात ठेवा, तुमच्या सहनशक्तीला कोण किती कसा धक्का देतो हे ठरवण्याचा हक्क फक्त तुम्हाला आहे. एखादी चूक झाली आणि आईवडील काही चांगलं सांगत असतील तेव्हा आपण शांत राहून सगळं ऐकतो, सहन करतो. त्यावेळी आपली सहनशक्ती आपण पणाला लावतो, ही चांगली गोष्ट आहे. शिक्षकही ज्यावेळी कृतीबद्दल ओरडतात काही शिक्षा करतात त्यावेळी तेही आपल्या चांगल्यासाठीच सांगतात. हे आपल्याला त्यावेळी नाही पण नंतर समजते. हे सहन करणे वेगळं, पण उगाच कोणी वाकड्यात जाऊन वाटेल ते बोलत असेल तर न भांडता तेव्हा शब्दांच्या धारीने त्यांना घायाळ करा. काही मूर्ख लोकांच्या नांदी ल न लागलेले बरे. अशावेळी मौन पाळण्याचा निर्णय घ्या. कधीकधी बोलण्याची गरज नसते. काही लोक जरा जास्तच बोलून तुमचं मन दुखावतात. त्यांची वागणूक वेडपट माणसासारखी असते. तुम्ही नीट जरी काही सांगायला गेला तरी ते तुमच्या अंगावर धावून येतात. तुमच्याविषयी बाहेर वेगवेगळ्या अफवा पसरवतात. त्यांना उत्तर न देणे हेही तुमचं सामर्थ्य दाखवणारं ठरू शकतं. त्यांना बोलायचं आहे त्यांना बोलू द्या. खरा शहाणा तोच जो दुसऱ्यांच्या नकारात्मक गोष्टीवर प्रतिक्रिया न देता उभा राहतो. कधीकधी गप्प राहणं म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीला पराभूत केल्यासारखं होतं. तुम्ही चुकत आहात पण मला फरक पडत नाही, मी काही उत्तर देणार नाही असं त्यांना दाखवून द्या. थोडंफार नेतृत्व क दाखवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जेव्हा एखाद्या त्रास देणाऱ्या व्यक्तीला तिच्या वागण्याचा दुष्परिणाम जबाबदारीने दाखवता तेव्हा तुमचं नेतृत्व इतर लोकांसाठी प्रेरणादायी ठरू शकतं. काही लोक आपल्या वागण्याने बऱ्याच जणांना छळ करत असतात. त्यांना योग्य ठिकाणी समजून सांगणं शहाणपणाचे ठरते. तुम्हाला असं वागायला परवानगी नाही असं ठामपणे सांगणं कधीतरी गरजेचं असतं. कधीकधी दुसऱ्यांना त्यांच्या चुकीचे वागणे समजून सांगणे हे आपले नैतिक कर्तव्य असते. तुम्ही त्यांना विनयशीलतेने, आदराने समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्यांचे शोषण करणाऱ्या माणसाला आज ना उद्या त्याचे परिणाम भोगावे लागतातच. अनावश्यक संपर्क ठेवू नका. आपल्याला माहिती आहे ना की या व्यक्तीपासून मला त्रास होतो, मग त्याच्याजवळ आपण स्वतःहून कधी जायचे नाही. त्याला गरज असली आणि तो आलाच जवळ तर तेवढ्यापुरती त्याला काही हवं असेल ती माहिती देऊन ताबडतोब तिथून सटकावे. तुमचं मानसिक आरोग्य जास्त महत्त्वाचं आहे, कारण या लोकांना समजावणं कठीण असतं. त्यामुळे यांच्याशी कमीत कमी संवाद ठेवावा. याचा अर्थ असा नाही की त्यांच्याशी बोलणं बंद करायचं, पण त्यांच्याशी अधिक जवळीक साधली तर तुमचं जीवन हे लोक नरक बनवून टाकतील. म्हणून स्वतःच्या आरोग्याचा विचार करा आणि तुमचा वेळ आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि मानसिक शांततेसाठी वापरा. विश्वासू मित्र तुम्हाला यातून बाहेर पडायला मदत करतील. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं मन मोकळं करायला तुमच्याजवळ एक विश्वासू मित्र असावा लागतो, ज्यावर तुम्ही तुमचा पूर्ण विश्वास ठेवू शकता. अशा लोकांकडे तुमचे विचार व्यक्त करा आणि तुमच्या जीवनाचे ताण दूर करण्यासाठी त्यांच्या सहवासात राहा. माझ्या मित्रांवर मला विश्वास आहे, ते माझ्या बाजूने असतात एवढा आत्मविश्वास हवा. त्यांचा पाठिंबा घेत आनंदी राहा. तुम्हाला समजून घेणारे आणि सुसंगत असलेले लोक तुमचं मन हलकं करतात.
अशा लोकांच्या सहवासाने तुम्ही आत्मविश्वास, प्रेरणा आणि सकारात्मकता मिळवू शकता. खरे मित्र हे फक्त हसवणारे नाहीत, तर ते वेळ पडल्यावर तुमचं दुःखही समजून घेणारे आणि योग्य मार्गदर्शन करणारे असावेत. मित्रांसोबत वेळ घालवणे, त्यांच्यासोबत गप्पा मारणे, त्यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि त्रासदायक लोकांच्या त्रासातून आपण काही क्षण का होईना बाहेर पडतो. स्वतःसाठी वेळ द्या. आयुष्यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःसाठी वेळ. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या नकारात्मकतेत आणि त्रासात अडकतात तेव्हा स्वतःला विसरून जाता. हे पूर्णपणे चुकीचे आहे. तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये इतरांना महत्त्व देत राहिलात तर स्वतःसाठी कधी जगाल? फालतू लोकांसाठी मी माझ्या आयुष्यातील महत्त्वाचा वेळ वाया घालवणार नाही असं मनाशी ठरवून घ्या. कधीतरी एकटं बसून आपल्या विचारांमध्ये रमून पहा, ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. कुठेतरी एकांतात बसून तुम्हाला काय आवश्यक आहे ते समजून घेतलं पाहिजे. स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी करा, म्हणजे तुम्हाला त्या व्यक्तीच्या त्रासाचं स्मरण होणार नाही. तुमच्या जीवनात आनंद, शांती, समाधान मिळवण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. तुम्हाला हे विचार पटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.